बेहिशेबी मालमत्ता प्रकरणी आज एसीबीनं साळवींच्या घराची तब्बल साडेसहा तास झाडाझडती घेतली आणि त्यानंतर एसीबीनं त्यांना रत्नागिरी जिल्हा बँकेच्या शाखेत नेलं. तिथं त्यांची बँक खाती आणि लॉकरची चौकशी करण्यात येते आहे. दरम्यान, आपल्याला अटक झाली तर आपण जामिनासाठी अर्ज करणार नाही, अशी भूमिका साळवींनी घेतली आहे. दरम्यान, त्यांच्या निवासस्थानाबाहेर ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत सरकारचा निषेध केला आहे. तर एसीबीनं चौकशीसाठी बँकेत नेण्याआधी साळवींनी काय प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
बँकेमध्ये माझं लॉकर आहे, ते लॉकर त्यांना पाहायचं त्यांनी मला सांगितलं, म्हणून लॉकरकडे मला बँकेमध्ये मी चाललेला आहे, एवढं मला माहिती आहे. अजून अटक केली नाही केली मला काय अजून
आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये नेत नाहीयेत का? त्यांनी सांगितलं का?
आज रोजी ते मला सांगितलेलं आहे त्यांनी आपल्याला बँकेमध्ये जाऊन लॉकर आपल्याला लॉकर पाहणी करायची आहे.
आणि याचबद्दल आता आणखी माहिती घेऊया आपले प्रतिनिधी अमोल मोरेकडून. अमोल, आता नेमकी काय स्थिती आहे, चौकशी कुठपर्यंत आली आहे आणि अटकेची किती शक्यता आहे?
फक्त चौकशी तासांबद्दल अपडेट करतो. सुरुवातीला जवळपास आठ तास उलटून गेलेले आहेत, कारण की अंदाजे सकाळी नऊ वाजता ही चौकशी सुरू झाली. पाच ठिकाणी त्यांच्या संबंधित घरी, ऑफिसमध्ये, हॉटेल्समध्ये आणि चौकशी अद्याप देखील सुरू आहे. आता जर आपण बघितलं तर जवळपास अर्ध्या तासापूर्वी Rajan Salvi जे आहेत ते आर डी सी बँकेत गेले होते काही एसीबीच्या अधिकाऱ्यांसोबत. तिथला लॉकर त्यांचा तो तपासला गेला. त्यानंतर जे आहे अगदी पुढच्या पंधरा मिनिटांमध्ये Rajan Salvi बाहेर आले आणि आता दहा मिनिटं झाले अंदाजे Rajan Salvi सध्या त्यांच्या राहत्या घरी आहेत. आता इथं जर आपण बघितलं तर कार्यकर्त्यांची गर्दी तर आहेच, पण त्याच वेळेला जर दुपारपर्यंत पोलिसांचा जो बंदोबस्त होता तो काहीसा कमी होता संख्येनं, पण सौरभ आता जी संख्या दिसते ती वाढलेली दिसते. पोलीस अलर्ट मोडवरती गेलेले आहेत. आतमध्ये ज्या घरामध्ये काही पदाधिकारी त्यांच्या ह्या अंगणाच्या इथे उभे होते त्यांना इथे अलाउड करण्यात आलेलं नाहीये. सगळ्या पदाधिकाऱ्यांना आता रस्त्यावरती मागे थांबण्यास सांगितलेलं आहे. फक्त महिलांना मात्र त्या ठिकाणी बसण्यास एक मुभा देण्यात आलेली आहे. पोलिसांचं म्हणणं एकच आहे की सहकार्य करा. अर्थात ज्यावेळेला रा, Rajan Salvi यांना आर डी सी बँकेमध्ये नेण्यात आलं त्यावेळेला काही कार्यकर्त्यांनी त्या गोष्ट निषेध करण्यासाठी गाडीच्या समोर येऊन किंवा तो अडवण्याचा जो आहे तो प्रयत्न केलेला होता आणि त्यामुळं कदाचित हा खबरदारीचा उपाय म्हणून पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला का असा एक प्रश्न उपस्थित होतो. पण त्याच वेळेला अजूनही एक प्रश्न कायम आहे की किंवा त्या प्रश्नाचं उत्तर जे मिळत नाहीये ते म्हणजे Rajan Salvi यांना अटक होणार की नाही आणि त्याबाबतचे प्रश्नाची ती उत्तरं जी आहेत या प्रश्नांची उत्तरं ते कार्यकर्ते अपेक्षित करत आहेत. त्याप्रमाणे प्रसारमाध्यमांचे सर्व प्रतिनिधी जे आहेत ते देखील या ठिकाणी तीच वाट बघत आहेत की नेमकं एसीबी कडून काय उत्तर दिलं जातं.
ठीक आहे ठीक आहे
सौरभ.
बरोबर आहे. धन्यवाद अमोल या सगळ्या महत्त्वाच्या माहितीबद्दल आणि तू सांगितलेल्या तपशिलाबद्दल. तर एसीबीनं चौकशीसाठी बँकेत नेण्याआधी साळवींनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही आपण पाहूयात.
त्यांनी सांगितल्याप्रमाणे तिघांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत, माझ्यावरती, माझ्या पत्नीवर, माझ्या मुलावरती. त्यामुळे त्यांची कारवाई पुढची काय असेल मला अजून माहिती नाही आहे, परंतु गुन्हा दाखल झाला म्हटल्यानंतर ते अटक करून घेऊन जातील असं मला वाटतंय, पण मला तसं अजून काय कायदेशीर मला काय माहितीच नाही अजून.
एक महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही अटकपूर्व जामिनासाठी गेलेला नाही आहात. तुमचे काही मगाशी न्याय आणि विधीचे जे सेल आहे तुमच्या, त्याचे वकील देखील येऊन गेले. काय चर्चा झाली बेसिकली बेसिक लेवलला तरी?
का गुन्हा दाखल झाल्यानंतर काय होऊ शकतं या संबंधी त्यांनी मला माहिती त्या ठिकाणी दिली आणि अटकपूर्वसाठी मी जाणार नाही हे तुमच्याकडे स्पष्ट केलेलं आहे. हीच दुर्दैवाची गोष्ट आहे. मी आज यात लोकप्रतिनिधी आहे, माझ्याकडनं तुमच्या दृष्टीने काय चुकीचं घडलं असेल की मी शिंदे गटामध्ये आलो नसेल, त्यांच्याबरोबर गेलो नसेल म्हणून माझ्यावरती राग काढला असेल तर माझ्यावरती तुम्ही गुन्हा दाखल करा, अटक करा, मला जेलमध्ये घेऊन चला, काही करा, पण माझ्या पत्नीला आणि माझ्या मुलाला आज ज्या पद्धतीने तुम्ही गुन्हा दाखल करताय हे साफ चुकीचं आहे. तुम्हाला जनता आणि आम्ही सोडणार नाही ही आमची भूमिका आहे. गुन्हा दाखल झाला म्हटल्यानंतर अटक होणारच आहे, पण त्या अटकेला आम्ही घाबरत नाही. अटकेला घाबरणारा हा बाळासाहेबांचा सैनिक नक्कीच नाही. लक्षात.
तर साळवींवरील कारवाईवर ठाकरे गटाच्या नेत्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही पाहूयात.
हे आहे बघा, आता जे असं सगळीकडे धाडी पडताय, कोणाकडे नोटा सापडताय. आता खोके म्हणणाऱ्यांच्याच घरी खोके पडताय, सापडताय, त्याचा आमचा काय दोष आहे? हे कारवाया करणं, हे करणं, जसं अधिकाऱ्यांना माहीत असलं तर त्या ठिकाणीच ट्रॅप होतो. जिथे नकली ब विषय आहेत ते बाहेर आले तर गुन्हे होणारच, दाखल होणारच ते. त्यामुळे आता टमुकच माणूस आहे आणि ढमुकच माणूस आहे, याच्याशिवाय त्यांच्याकडे दुसरं काहीच राहिलं नाही.
ज्यांच्या ज्यांच्यावर कारवाई होऊन न्यायालयात प्रकरण गेली आहे, आता त्याची पुढची कारवाई, आता अनिल परबचा विषय आहे, सदानंद कदमचा विषय आहे, आता कोर्टात हायकोर्टात आर्ग्युमेंट चालतात. आता जे मी घोटाळे काढलेत ते पण पुढे न्यायालयात जाणार, मग त्यानंतर त्यांना किती सजा व्हावी, कशी व्हावी हे न्यायालय ठरवते.
Rajan Salvi हे शिवसेनेचे उपनेते आहेत, आमदार आहेत, अनेक वर्ष निष्ठेने राहिलेले आहेत. त्यांच्यावर दबाव येतोय, जर तुम्ही आला नाहीत आमच्याबरोबर तर तुमच्यावरती अशा प्रकारच्या धाडी घालू आणि तुम्हाला अटक करू. पण Rajan Salvi म्हणाले, मला अटक केली तरी चालेल, पण मी शिवसेना सोडणार नाही.
शिंदे गटामध्ये सहभागी झाले नाही म्हणून अशा पद्धतीने निष्ठावंत असलेल्या शिवसेनेच्या आमदार राजन साळवींना त्रास देण्याचं जे कपट कारस्थान रचलं झालं रचलं जात आहे हे अत्यंत निंदनीय आहे. आमदार Rajan Salvi यांचा किती त्रास द्या पण मी उद्धव साहेबांची साथ सोडणार नाही हे ठणकावून सांगणारे Rajan Salvi यांच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे.
ज्याला प्रेशर म्हणतो तो प्रेशर वाढवणं, असं जर उद्देश लोकांना आता दिसायला लागलेला आहे. आणि नेमक्या फक्त शिवसेनेत जे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर ठामपणे उभे आहेत त्यांच्याच मागे बरोबर यंत्रणा आहेत, हरकत नाही. Rajan Salvi पण कट्टर शिवसैनिक आहेत, या सगळ्यातून तलाकून सलाकून निघतील बाहेर.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.